हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एकदम मस्त टेस्टी आणि युनिक अशी रेसिपी बघणार आहोत. गव्हाच्या पिठापासून ही रेसिपी बनवायची आहे आणि आतमध्ये भरपूर अशा भाज्या घातलेल्या आहेत, चीजसुद्धा वापरलेलं आहे, त्याच्यामुळं अत्यंत स्वादिष्ट होणार आहे ही रेसिपी. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये एक बाउल इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक छोटा चमचा इतकं मी साखरसुद्धा घातलेला आहे. चिमटभर खायचा सोडा घालायचा आहे. आता याच्यामध्ये 2 ते 3 छोटे चमचे तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे इतकं दही घालायचं आहे किंवा छोटी अर्धी वाटी दही घातलं तरी चालेल. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात सुरुवातीला. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून तयार झालेला आहे. आता एक चमचा याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल सगळीकडे लावून घ्यायचं आणि तेल लावून झाल्यानंतर याला 15 मिनिटं झाकून असंच साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे छान भिजून येईल. आता मी ते काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. मी 2 शिमला मिरची घेतलेल्या आहेत, एकदम बारीक कट केलेल्या आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडासा कोबी देखील कट करून घेतलेला आहे. बारीक कट करून घ्यायचे आहेत या भाज्या. 3 छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. स्वीटकॉर्न आहे आणि एक गाजर बारीक कट करून घेतलेला आहे. इथे काही लसूण पाकळ्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं देखील लागणार आहे. या पद्धतीनं भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. आता या थोड्याशा आपल्याला फ्राय करून घ्याव्या लागणार आहेत. तर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालूयात. आता याच्यामध्ये मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, हा घालायचा आहे. आलं देखील मी बारीक चिरून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालूयात. एक छोटा चमचा इतका आहे. हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे.
अगदी अर्धा मिनिट फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये मी 2 ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे स्वाद छान येईल. तर हे सुद्धा याच्यामध्येच घालायचं आहे आणि छान असं अर्धा ते 1 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा याच्यामध्ये छान उतरतो. आता याच्यानंतर चिरून ठेवलेला कांदा देखील याच्यामध्ये घालायचा आहे आणि चांगलं 1 ते 1.5 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, एकदम बारीक ठेवू नका. कांदा छान गुलाबीसर परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये पुढच्या भाज्या घालूयात. तर शिमला मिरची घालणार आहे मी याच्यामध्ये. आता हे आपल्याला हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान टेस्ट येते. अगदी अर्धा मिनिट हे फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त काही फ्राय करायची गरज नाही. सगळ्या भाज्या तुम्ही एकत्र फ्राय करणार असाल तरीसुद्धा चालतील. आता याच्यामध्ये राहिलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर गाजर घातलेला आहे, स्वीटकॉर्न घातलेला आहे आणि बारीक कट केलेली कोबीसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे छान असं 1 ते 1.5 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यांचा क्रंच टिकून राहील आणि स्वाद छान येतो त्याच्यामुळे. तर हाय फ्लेमवरतीच हे भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यूज करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी चवीनुसार याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट आणि चिमटभर हळद देखील घातलेली आहे. हे सुद्धा छान असं फ्राय करून घेऊयात. हे व्यवस्थित छान असं फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये उकडून ठेवलेले बटाटे घालायचे आहेत. तर आपण 3 बटाटे घेतले होते उकडून, ते या पद्धतीने असं हातानेच मी स्मॅश करून याच्यामध्ये घालणार आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसालेसुद्धा ॲड करू शकता. मी इथं जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही. अर्धा चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे, अर्धा छोटा चमचा चाट मसाला, 1 चमचा इतकं मी शेजवान सॉस घातलेला आहे. शेजवान सॉसच्या ऐवजी तुम्ही रेड चिली सॉस घालू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर ब्लॅक पेपर पावडर किंवा चिली फ्लेक्स तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता कणिक भिजून सुद्धा 15 मिनिटं झालेली आहेत. आता याचा आपल्याला हव्या त्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि पिठामध्ये बळवून याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे.
पोळीच्या कडेने थोडंसं पातळ आणि पोळीच्या मधोमध थोडंसं जाडसर ठेवून द्यायचं आहे, कारण आपण या पोळीला घडी घालणार आहोत. आता ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पोळीच्या आतमध्ये देखील मी तेल घातलेलं नाही आणि पोळीला वरून सुद्धा मी तेल लावणार नाही. तर दोन्ही बाजूनी छान असं हे फ्राय करून घेऊयात. दुसरा एक ऑप्शन सांगते मी इथे, ही पोळी न भाजता तुम्ही याच्यामध्येच जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते घालायचं आणि वाफवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर फ्राय करू शकता पॅनवरती तेल किंवा तूप घालून. तर तुम्ही तसंही करू शकता किंवा या पद्धतीने पोळ्या बनवून नंतरही हा पदार्थ बनवू शकता. तर मी दुसरी पोळीसुद्धा बनवली आणि तीसुद्धा मी फ्राय करून घेते. दोन्ही पोळ्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. आता बघू शकता एक पोळी घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण जे स्टफिंग बनवून ठेवलं तर त्यातलं 2 ते 2.5 चमचे स्टफिंग मी इथं घातलेलं आहे आणि इथं मी चीज घेतलेलं आहे किसनीवरती किसून, तर ते चीज या स्टफिंगवरती घालायचं आहे. खूप छान टेस्ट येते याच्यामुळे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल नसेल किंवा घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. दुसरी पोळीसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर या पोळीला तुम्ही सॉससुद्धा लावू शकता, शेजवान सॉस वगैरे लावलं तर अति छान लागेल. आणि मोझरेला चीज असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा चीज नाही वापरलं तरीसुद्धा हे पदार्थ खूप छान लागतो. तर आधीप्रमाणे हे सुद्धा आपण छान असं फोल्ड करून घेऊयात. बघू शकता परफेक्ट. आता जी फोल्ड केलेली बाजू आहे ती खालच्या साईडनी ठेवायची आणि छान असं आपण हे तव्यावरती फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्याकडे बटर असेल किंवा तूप असेल तर तूप घालून आपण छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की फोल्ड केलेली बाजू सुरुवातीला खाली ठेवलेली आहे, म्हणजे ते नंतर उघडत नाही, निघत नाही, यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. तर या पद्धतीनं छान असं आपल्याला एकदम लो फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे हा पदार्थ आपला करपणार नाही. तर बघू शकता मी हे फोल्ड केलेलं आहे आणि परफेक्ट असं हे छान फोल्ड झालेलं आहे. करपूस असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. अतिशय छान लागतो हा पदार्थ. कलरसुद्धा बघू शकता अतिशय सुरेख आलेला आहे आणि वरून कुरकुरीत आणि आतून छान असं क्रीमी आणि पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. मुलांना काय सर्वांना फार आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. बघू शकता अतिशय सुरेख असा हा पदार्थ तयार झालेला आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही पाहिलंच आहे की आपण भरपूर अशा भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि मैदा वापरलेला नाही, गव्हाचं पीठ वापरून हा पदार्थ आपण बनवलेला आहे. तर रेसिपीला जरूर लाईक करा.
एक तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. बघू शकता, एकदम मस्त चीजी असा हा पदार्थ तयार झालेला आहे. तर जरूर तुम्ही ट्राय करा, सर्वांना फार आवडेल. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.